नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या YouTube मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि आतापर्यंत आपण भाग 11 पूर्ण केले आहेत आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 12ला सुरुवात केला आहे, त्याच्या प्रकरण 1ला सुरू केलं आहे आणि आज देखील भाग 12चा प्रकरण 1 आपण बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतीय संविधानातील भाग 12 प्रकरण 1 जे वित्त व्यवस्थेबद्दल माहिती देणार आहे आणि आजची जी कलमं आहे ही संविधानातील महत्त्वाचा भाग ठरतात, जो केंद्र आणि राज्य याच्यातील आर्थिक संबंधाची चौकट निश्चित करतो. यालाच वित्तीय संघराज्य असे म्हणतात. भारतासारख्या खंडप्राय देशात केंद्र आणि राज्य या दोघांचाही विकासाची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी त्यांना महसुलाची आवश्यकता असते आणि हा महसूल कसा विभागला जातो तर याची माहिती देणारं हे प्रकरण आहे. त्याचा गाभा या आजच्या अनुच्छेदांमधनं आपल्याला अभ्यासायला मिळणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 1ला सुरू केलं होतं भाग 12च्या, ज्यामध्ये आपण एकत्रित निधी काय असतो, आकस्मिक म्हणजे इमर्जन्सीमध्ये लागणारा निधी काय असतो आणि पब्लिक अकाउंट्स याबद्दलची माहिती घेतली आणि आता महसुलाविषयीची माहिती आपण ह्या आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला मुख्यतः अनुच्छेद 268 ते 281 इतकी अनुच्छेद बघायला मिळतात आणि जी आपल्याला संघराज्याने आकारणी केलेली परंतु राज्यांची वसूल केलेली आणि विनियोजन केलेली शुल्क आहेत. सोबतच उपराज्यांनी आकारणी व वसूल केलेले परंतु राज्यांना नेमून दिलेले कर, परत संघराज्याच्या प्रयोजनासाठी विवक्षित शुल्क आणि कर यांचा अधिभार, विवक्षित राज्यांच्या संघराज्याकडून अनुदाने, व्यवसाय, व्यापार, आजीविका, नोकऱ्या यावरील कर, निव्वळ उत्पन्न, वित्त आयोग आणि त्यांच्या शिफारसी असे बरेच मुद्दे आपण आजच्या या अनुच्छेदांमध्ये बघणार आहोत. तर त्याची सुरुवात बघत असताना अनुच्छेद 268 ते 272 हे अनुच्छेद आपल्याला कर विभागणीची तत्वे याबद्दलची माहिती देतात आणि ज्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारांच्या कर आकारणीची अधिकारांचे आणि गोळा झालेल्या महसुलांचे वाटपाचे नियमन या अनुच्छेदांमार्फत आपल्याला योग्यरित्या समजतात. मग त्यातलं पहिलं अनुच्छेद आहे 268, जे आपल्याला सांगतं की संघराज्याने आकारणी केलेली परंतु राज्यांनी वसुली केलेली आणि विनियोजन केलेली शुल्क याची माहिती देणारं हे अनुच्छेद म्हणजे 268. मग याच्या स्पष्टीकरणामध्ये आपण असं म्हणू की जे केंद्र सरकारच्या यादीत कर आहेत आणि ज्यांचा दर केंद्र सरकार ठरवते परंतु तो गोळा करण्याचा आणि वापरण्याचा संपूर्ण अधिकार हा राज्याला दिलेला आहे. मग याचं उदाहरण बघताना स्टॅम्प ड्युटी म्हणजे मुद्रांक शुल्क, ज्याच्यामध्ये वचनपत्र, बिल्स ऑफ एक्सचेंज यासारखी जे शुल्क आहेत किंवा यासारखे जे कर आहेत आणि औषधी व प्रसाधन सामुग्रीवरील उत्पादन शुल्क हे कर राज्य सरकार वसूल करते आणि तो पैसा राज्याच्या तिजोरीतच जमा होतो. मग यासोबतच अजून एक अनुच्छेद आहे 268 क, जे आपल्याला सेवा कर याबाबत माहिती देतं आणि 101 या घटना दुरुस्तीनंतर तो निरसित देखील करण्यात आला होता. हे अनुच्छेद सेवा करांसाठी म्हणजे सर्व्हिस टॅक्स साठी जोडण्यात आले आहे. यानुसार सेवा कर केंद्राने लावायचा आणि तो केंद्र व राज्य यांनी मिळून गोळा करायचा व वाटून घ्यायचा असे ठरले. मग यात महत्वाची नोंद सांगताना 1 जुलै 1917 रोजी वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर हे अनुच्छेद रद्द करण्यात आले आणि आता सेवा कर हा GSTचाच एक भाग आहे.
म्हणून 268 क जो सेवा कर, सर्व्हिस टॅक्सची माहिती देणारा होता, पण तो नंतर कालांतराने रद्द करण्यात आला GST आल्यानंतर. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 269, ज्यामध्ये आपल्याला संघराज्याने आकारणी केलेली व वसूल केलेले परंतु राज्यांना नेमून दिलेले कर याबाबतची माहिती मिळते. हे असे कर आहेत जे केंद्र सरकार लावते आणि गोळा करते, परंतु त्यातून मिळणारे संपूर्ण उत्पन्न राज्यांना दिले जाते. मग ते केंद्राच्या एकत्रित निधीचा भाग बनत नाही, हे फक्त राज्यांना पुरवला जाणारा निधी आहे. मग याचं उदाहरण बघताना आपण म्हणू शकतो, आंतरराज्यीय व्यापारातील वस्तूंच्या खरेदी विक्रीवरील कर म्हणजे सेंट्रल सेल्स टॅक्स, म्हणजे सेंट्रल सेल्स टॅक्स CST. GST आल्यानंतर त्याचे स्वरूप बरेच बदलले आहे आणि आता कलम 269 क नुसार IGST ची विभागणी होते. मग याची माहिती आपल्याला या 269 मध्ये मिळते. अनुच्छेद 270 मध्ये आकारणी केलेले आणि संघराज्य व राज्य यांच्यामध्ये वितरित करण्यात आलेले कर याबाबतची तरतूद बघायला मिळते. हा वित्तीय वाटपाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. याला विभाज्य पूल म्हणतात. यात केंद्राने लावलेले आणि गोळा केलेले बहुतांश प्रमुख कर येतात, जे केंद्र आणि राज्यामध्ये वाटले जातात. मग असे कोणते कर आहे? मग यातले महत्त्वाचे उदाहरण आहेत म्हणजे प्राप्ती कर म्हणजे इन्कम टॅक्स, यामध्ये कृषी उत्पन्न वगळून येणारा टॅक्स, नंतर कॉर्पोरेशन टॅक्स, सोबतच केंद्रीय वस्तू आणि सेवा कर. मग याचे वाटप कसे होते? तर ही वाटणी वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार केली जाते. अनुच्छेद 271 नुसार संघराज्याच्या प्रयोजनासाठी विवक्षित शुल्क आणि कर यावर अधिभार. हे अनुच्छेद केंद्राला एक विशेष अधिकार देतं. केंद्र सरकार अनुच्छेद 269 आणि 70 मधील करांवर अतिरिक्त अधिभार लागू शकते. अधिभारावर मिळणारे उत्पन्न पूर्णपणे केंद्राकडे जाते, ते राज्यांसोबत वाटले जात नाही, ते विभाज्य पुलाचा भाग नसते. याबाबतची माहिती आपल्याला हे 271 अनुच्छेद सांगतं. आणि 272 जो रद्द झालेला आहे, निरसित झालेला आहे, हे कलम पूर्वी केंद्रीय उत्पादन शुल्काच्या वाटपाशी संबंधित होते. GST आणि अनुच्छेद 270 मध्ये झालेल्या व्यापक बदलानंतर हे अनुच्छेद रद्द करण्यात आले. फक्त आपल्या माहितीसाठी हे कलम आपण घेत आहोत. मग अनुदाने आणि विशेष तरतुदी सांगणारे पुढचे कलम म्हणजे 273 ते 278, ज्यामध्ये 273 आपल्याला सांगतं ताग आणि तागोत्पादित वस्तू यावरील निर्यात शुल्काऐवजी अनुदाने. ही एक ऐतिहासिक तरतूद आहे. स्वातंत्र्याच्या वेळी त्याग निर्यातीवर शुल्क होते, ज्याचा वाटा त्याग उत्पादक राज्यांना म्हणजे पश्चिम बंगाल, बिहार, आसाम यांना मिळत असे. हे शुल्क केंद्राने स्वतःकडे ठेवण्याच्या बदल्यात त्या राज्यांना नुकसान भरपाई म्हणून विशिष्ट अनुदान देण्याची तरतूद या अनुच्छेदामध्ये आहे. म्हणजे हे विशेष तरतुदी असल्यानं हे पहिलं कलम. त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे 274, ज्यामध्ये राज्य ज्यात हित संबंधित आहे अशा कर आकारणीवर परिणाम करणाऱ्या विधेयकांवर विधेयकांना राष्ट्रपतीच्या पूर्व शिफारस आवश्यक असणारं तरतूद सांगतं. त्यामध्ये ही राज्यांच्या हितासाठी एक रक्षणात्मक तरतूद आहे. जर संसद एखादा कोणताही कायदा आणत असेल ज्यामुळे राज्यांच्या महसुलावर परिणाम होणार असेल तर असे विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्व शिफारस घेणे बंधनकारक असते. मग अशा काही महत्त्वाच्या बाबीमध्ये पूर्व शिफारस आवश्यक आहे ही सांगणारी तरतूद म्हणजे 274 अनुच्छेद. यानंतरचं पुढचं अनुच्छेद ते म्हणजे 275, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं विवक्षित राज्यांना संघ राज्याकडून अनुदाने. कर वाटप करूनही काही राज्यांकडे विकासासाठी पुरेसा निधी उपलब्ध होत नाही. अशा गरजू राज्यांना आर्थिक मदत करण्यासाठी संसद कायद्याद्वारे सहाय्यक अनुदाने देऊ शकते. मग याचं उदाहरण बघताना एखाद्या राज्याला आदिवासी भागांच्या कल्याणासाठी किंवा पायाभूत सुविधांच्या विकासासाठी विशेष अनुदान दिले जाऊ शकते. मग ही अनुदाने वित्त आयोगाच्या शिफारसींवर आधारित असतात. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 276, ज्यात व्यवसाय, व्यापार, आजीविका आणि नोकऱ्या यावरील कर याबाबतची तरतूद सांगतं. हे अनुच्छेद राज्य सरकारांना व्यावसायिक कर लावण्याचा अधिकार देते. मग याचं उदाहरण बघताना महाराष्ट्रात नोकरदार व्यक्ती, डॉक्टर, वकील यांच्याकडून दरमहा जो व्यावसायिक कर घेतला जातो तो याच अनुच्छेदाअंतर्गत होत येतो. या कराची वार्षिक मर्यादा संसदेने ठरवून दिलेली आहे आणि जी सध्याची मर्यादा आहे ती 2500 इतकी आहे. यानंतरचं पुढचा अनुच्छेद म्हणजे 277, जे आपल्याला व्यावृत्तीबद्दल माहिती देतं. ही एक संक्रमणकालीन तरतूद आहे. संविधान लागू होण्यापूर्वी म्हणजे 1950 पूर्वी जर एखादे राज्य किंवा नगरपालिका असा एखादा कर गोळा करत असेल जो संविधान लागू झाल्यावर केंद्राच्या यादीत गेला, तरीही जोपर्यंत संसद त्याबद्दल नवीन कायदा करत नाही तोपर्यंत तो जुना कर जैसे थे चालू ठेवण्याची परवानगी हे अनुच्छेद देते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 278, जे रद्द करण्यात आले आहे. हे अनुच्छेद भाग बी राज्यांसोबतच्या जे पूर्वी संस्थाने होती वित्तीय करारांशी संबंधित होते. 1956च्या 7व्या घटना दुरुस्तीमध्ये जेव्हा राज्य पुनर्रचना झाली त्यावेळेस हे अनुच्छेद रद्द करण्यात आलं. यानंतरचे पुढचे अनुच्छेद म्हणजे 279 ते 281 वित्त आयोगाबाबत माहिती देणारे आहेत. त्यातलं पहिलं कलम सांगतं म्हणजे 279, जे म्हणजे निव्वळ उत्पन्न इत्यादींची परिगणना. निव्वळ उत्पन्न म्हणजे कर गोळा करण्यासाठी आलेला खर्च वजा केल्यानंतर उरलेली रक्कम. ही निव्वळ रक्कम राज्यांमध्ये वाटली जाते. ही गणना कोण करेल तर भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, त्यांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. अशी ही निव्वळ उत्पादनाची माहिती देणारा अनुच्छेद म्हणजे 279. मग 280 आपल्याला सांगतं वित्त आयोगाबद्दल. हे या प्रकरणातील सर्वात महत्वाचे कलम आहे. हे वित्तीय संघराज्याचा कणा आहे. मग याची तरतूद राष्ट्रपती दर 5 वर्षांनी किंवा आवश्यक असल्यास त्यापूर्वी एका वित्त आयोगाची स्थापना करतील. मग याचं मुख्य कार्य असेल केंद्राच्या विभाज्य पुलातील करांची केंद्र आणि राज्यांमध्ये कशी वाटणी करावी याबाबतची माहिती सांगणारं किंवा अशा पद्धतीचं कार्य या आयोगामार्फत होतं. मिळालेला वाटा राज्य राज्यांमध्ये कसा वाटायचा याबाबतची माहिती ह्या आयोगामार्फत होते. राज्यांना देण्याच्या अनुदानाविषयी तत्व ठरवण्याचं काम ह्या आयोगामार्फत होतं. अशा प्रकारे वित्त आयोगाचं मुख्य सांगणारं हे महत्वाचा अनुच्छेद आहे. त्यानंतरचं पुढचं अनुच्छेद म्हणजे 281, जे आपल्याला वित्त आयोगाच्या शिफारशी सांगतं. वित्त आयोगाने केलेल्या शिफारसी आणि सरकारने त्यावर काय कारवाई केली याचा इतिवृत्तांत अहवाल राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांसमोर मांडतील. मग तांत्रिकदृष्ट्या वित्त आयोगाच्या शिफारसी या सल्लागार स्वरूपाच्या असतात, पण सरकार सहसा त्या विशेष त्या स्वीकारते. मग यावर केस स्टडी आणि महत्वाची उदाहरणं देखील आहेत, ज्यामध्ये 15वा वित्त आयोग अनुच्छेद 280 आणि 270 संबंधित आहे. यातला संदर्भ, यातली केस स्टडी बघताना श्री NK Singh यांच्या अध्यक्षतेखालील 15व्या वित्त आयोगाने 2021 ते 26 या काळासाठी शिफारसी केल्या, ज्यात महत्वाची शिफारस होती. आयोगाने शिफारस केली की केंद्राचे विभाज्य पुलातील 41% वाटा सर्व राज्यांना मिळवून देण्यात यावा. पूर्वी हा 42 होता, पण जम्मू काश्मीर आणि लडाख हे नवीन केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर 1% कपात केली गेली. मग याचा निकषमध्ये हा 41 वाटा राज्य राज्यांमध्ये कसा वाटला जाईल यासाठी आयोगाने लोकसंख्या, क्षेत्रफळ, उत्पन्न तफावत, वनक्षेत्र आणि लोकसंख्या शास्त्रीय कामगिरी यासारख्या निकष ठरवले आणि ज्या राज्यांचे उत्पन्न कमी किंवा लोकसंख्या जास्त त्यांना जास्त वाटा मिळतो. याचा निष्कर्षामध्ये आपण म्हणू शकतो की हे वित्त आयोग 270, 75 आणि 80 नुसार केंद्र राज्य संबंधात संतुलन राखण्याचे काम करते. यावर आधारित अजून एक उदाहरण ते म्हणजे अधिभार आणि उपकर सांगणारं, जे 271शी संबंधित आहे. याबाबतचा वाद अलीकडच्या काळात राज्यांकडून असा आरोप होतो की केंद्र सरकार अधिभार आणि उपकर यांचा वापर वाढवत आहे, कारण अनुच्छेद 271 नुसार अधिभार आणि उपकरातून मिळणारा पैसा राज्यांना वाटावा लागत नाही, तो पूर्ण केंद्राकडे जातो. मग याचा परिणाम राज्यांच्या मते केंद्राने मूळ करावर उपकर लावल्यामुळे केंद्राला महसूल मिळतो, पण विभाज्य पूल मात्र त्या प्रमाणात वाढत नाही. हा केंद्र आणि राज्य संबंधातील एक मोठा तणावाचा मुद्दा आहे. या संदर्भातलं अजून एक उदाहरण बघूयात आपण, वस्तू आणि सेवा कर, जे आपल्याला अनुच्छेद 268 क, 269 आणि 70 यावरील परिणाम सांगतात. 2016च्या 101 घटना दुरुस्तीमध्ये या प्रकरणाचा चेहरा मोहरा बदलला. याचा परिणाम असा झाला की पूर्वीचे अनेक कर, सेवा कर, केंद्रीय उत्पादन कर, वॅट एकाच GST मध्ये विलीन झाले. अनुच्छेद 268 कर आणि अनुच्छेद 272 रद्द करण्यात आले. आता GSTच्या वाटपासाठी अनुच्छेद 279 क ही नवीन घटनात्मक संस्था निर्माण झाली आहे, जी केंद्र आणि राज्यांना एकत्र बसून निर्णय घेण्याची संधी देते. मग याचा निष्कर्षामध्ये आपण असं म्हणू शकतो की GST ने वित्तीय संघराज्यांना सहकारी स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आहे, जिथे राज्यांनाही कर दर ठरवण्याचा अधिकार मिळाला आहे. या अनुच्छेदाचा अभ्यास केल्यावर असे लक्षात येते की भारतीय संविधानाने एक अत्यंत लवचिक आणि मजबूत वित्तीय चौकट उभी केली आहे, जी वित्त आयोगासारख्या संस्थांमार्फत वेळेनुसार बदलत राहते. तर अशा पद्धतीने संघराज्य आणि राज्य यांच्या महसुलाच्या वाटपाबद्दलचा हा आजचा व्हिडिओ आपण बघितला आणि त्यावर आधारित मी तीन प्रश्न नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न, अनुच्छेद 269 मध्ये कोणत्या करांचा उल्लेख आहे? अधिभार कोण लावू शकतो? आणि तिसरा प्रश्न, अनुच्छेद 273 कोणत्या अनुदानाशी संबंधित आहे? तर निश्चितच नेहमीप्रमाणे या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची खात्री आहे, कारण की या उत्तराच्या मार्फत कळतं की तुम्हाला आणि आम्हाला या उत्तराच्या मार्फत कळतं की तुम्हाला संविधान खऱ्या अर्थी किती समजलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भाग 12 असणार आहे, प्रकरण एकच असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला इतर वित्तीय तरतुदी अभ्यासायला मिळणार आहेत. तर निश्चितच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.